एक भंगारवाला तर दारासमोर जाऊन द्यायना का, एक भांड्यावाला जायना का, काय जायना नुसतं.
आता काय भांडी डोक्यात घेऊन बसायची काय?
पण तुमच्यासाठीच घेतात ना त्या, तुमच्यासाठीच घेतात.
कोण? नाही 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 नाही.
भरल्या डबक्यासाठी घेऊन जाणार आहेत.
त्यांना आता त्यांना म्हातारपणाला घेतात का त्या?
ते माझ्या लग्नात मला भांडे भेटलेले आहेत मामी.
तुमच्यासाठीच आहे.
अरे मला काय लेक आहे का कोणाही नेऊन द्यायची मला.
हा,
तू भांडे फिंडे एक गम्याला किती घ्यावा नितीनच्या नादानी, साड्यावाला चार साड्या, नितीन दोन. तू काय जक माराय दिली म्हणतील, मला काय करायला लागत होते.
अहो बरोबर आहे, तुमच्या बायकोला दोन परत.
लग्नात नव्हतं झालं माझं तवा.
तुमच्या शूटिंग वाल्या बायाला लागत असतात.
अहो पण मग त्यांना नको का कुठं जायचं मला फिरायला त्यांना?
कोणाला? चार साड्या एकाच टाईपच्या असतात हो, एकाच कलरच्या चौकोनी.
एका कलरच्या कशा घेत्या तुम्ही काय
म्हणजे कळलं,
होतं तू रानावनात घालाय, रानात कसले बी जायचंय मग.
सांगत आता?
रानात साड्या 1000 रुपयाची असते का?
मग त्याला काय होतंय तेव्हा?
तसं नाही केलं. तसला बाबा आला फडा पाहून ती असं असं हे लकी हा.
लकी ड्रॉ, लकी ड्रॉ. हा.
मी एक फाडली, त्यांनी एक फाडली, त्यांनीच.
एक दिवस तर माझ्या डॉक्युमेंटच भंगारवाल्यात चाललेत, माझी वाक्य फाईलच. काय म्हणलं आई नशीब वाचाय मला म्हणली तरी ते, आणि ओरिजिनल डॉक्युमेंट माझे.
आत्या इतकं नका येड्या आयुष्य बरबाद करून टाकेल.
अगं आयुष्य नाही, 6 महिने बाहेर भिजत होत्या पावसात.
अरे मग आता तवा घराचं काम चालू, घर तवा जागा नाही म्हणून चिचा काय.
मग मला माहिती बाई काय आहे याच्यात.
मग आईचं मला अक्कलच बंद झाली, म्हणलं ही काढायला मला नाकी नो आला असतं.
अरे एका बाबानी एका बायानी आका सोनं कपाटात दिलं तसं त्या भंगारवाल्यानी.
हा, नवऱ्याच्या खिशात, नवऱ्याच्या खिशात, कोटाच्या खिशात.
हा.
आणि मग आलं का माघारी?
त्याला काय करतं, ते गेला उधाळून, त्याला काय करणं घडलंय होय का माघारी यायला?
त्याला सापडलं तो कसं देईल हो?
आणि मग या
नाही नाही, भंगार कपाटात दिलं तर भंगार गाव जुनं कपाट दिलं ना, त्या पक्का कपाटात गावलं, त्या बाबांनी दिलं सगळं माघारी सोनं.
हा हा, नाही आता शिक्रापूरला घडलेली घटना आहे.
हा.
दिलं.
नवऱ्याच्या नवीन कोटात पैसे होत काय 30,000 रुपये काय ठेवलेलं, आणि ते दिलं त्याने, ते माघारीच नाही, ते बाया उचलल्याचं टप घेऊन गेली, माघारी सोनं आली.
आणि मग तू विचार कर ना, माझे डॉक्युमेंट गेले असते मग ती कागदाची त्यांच्यासाठी, पण ते माझे ओरिजिनलच कार्य
पण हा, ते बरोबर, ते चुकलं बरं का आता. हा, त्याला जर त्या
पण मला नाही
नशीब
टायमाला
मला काय वाचा येईल
फाईल तिथं गेले हो, नितीने काय फसले होत कागद आहेत मला म्हणली. आणि मी माझी अक्कल बंद झाली, म्हणलं ओरिजिनल आयला माझ्या शाळा सर्टिफिकेट सगळे दाखले होते त्यात.
अहो माझ्या नवऱ्याने तर भंगार म्हणून नवीच बादली दिली, नवी 200 रुपयाची बादली घेतली होती आदल्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी भंगार भरून नवीच दिली, त्यांना वाटलं फुटलेलीच आहे.
बाटली सहित पगार दिला का?
बादली सगळं भंगार दिलं.
तसं होत.
चुकून होतं कधीतरी.
मला ती कोणत्याच पगारात भाव हे झालं नसतं तसला.
हा, ते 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 चुकलं त्यांचं. आता आता शिकलेलं असते, आता मग हे असं आहे.
मी वाचून दिलं असतं.
वा
हा, शिकलेलं असतं, वाचलं असतं, पण वाचायलाच येत नाही म्हणलं.
तू आई चाय किती शिकली विचारतोय? किती? 12वी?
नाही, माझी 11वी झाली, 12वी नाही.
का म्हणून नाही केली 12वी?
नाही केली लग्न लवकर.
आजकालच्या पोरी लग्न झाल्यावर सुद्धा करतात आमच्या.
आता ही माझी परिस्थिती ही अशी आहे, घरी आले की भली मोठी फॅमिली, भाकरी कालवण करता करता नाकी नळ आलं, कवा शिकायचं का, अभ्यास कधी करायचा?
अभ्यास कधी करायचा?
हा
तेव्हा परिस्थिती नव्हती तशी, थोडी सध्या गरीब परिस्थिती होती.
हा, आणि परिस्थिती बी नव्हती जेणेकरून कॉलेज शिकवते म्हणून.
आता झाली परिस्थिती तशी, आता वाटतंय माणसाला.
बरं आता वाटतंय का तुला मी एक बागायतदाराला भेटलेली पोरगी, काय नाही मला अडचण, मला सगळं चांगलं आहे.
हा, आता वाटतं ना, आता
हा तुम्ही लय हिंडून आले, आता काय झालं, कुठं काय काय पाहिलं?
लय फिरले. मला आयुष्यात वाटलं नव्हतं की मी कधी कन्याकुमारीला जाईन म्हणून.
कन्याकुमारीपर्यंत गेले तुम्ही?
कन्याकुमारी
कोण कोण गेलत?
तुम्ही चार पोरं अजून?
हा, आम्ही माझी पूर्ण फॅमिली आणि माझा मावस भाऊ होता आणि मावस बहीण, त्या दोघांची फॅमिली.
तुम्ही चौघ जण अजून? हा. त्यांचे किती जण सगळे?
म्हणजे त्या मावस भावाचे चौघ जण.
कशात गेलते? कशात गेलते?
आणि आम्ही क्लोजर नेलते.
क्रुझर ना?
हम्म.
त्यांचे किती जण होते?
मावस भाऊ त्याची बायको आणि त्याची दोन पोरं, आणि मावस बहीण तिचा मालक त्याची दोन पोरं, असे करून आम्ही 4, 8, 10, 12 जण गेलतो.
8 झाले. हा. 10 जण गेले. क्रुझर मध्ये एवढे बसले?
हो. तर ते अजून मी दुसऱ्या मावस बहिणीची एक बहीण होती, मावस भावाची एक पोरगी होती.
पोर असल्यामुळे. ते नको मग, ते बी होते त्यात.
हा ते, हा 14 जण होतो आम्ही.
14 जण गेले. ते बारकाले असल्यामुळे जुळले का?
हा पोरं होते ना. हा संग्राम सोमच्याच वयचे असे.
आणि ते कसे बी बसू शकत होते ऍडजस्ट होऊन जाऊन चांगलं.
तसं पण ऍडजस्ट झालं तर आपल्यामुळे त्यांचं पण झालं. आपण मुख्य म्हणजे आपण ह्या वयात बघितले, माझ्या मुलांनी किती लहानपणी बघितले. ज्यावेळेस मला मामाच्या घरी जायचं कळत नव्हतं त्या टायमाला, म्हणजे त्यावेळेस पोरं कन्याकुमारी फिरून आले म्हणायचे.
लय बघितलं ते कळत्या वयात.
लय पाहिलं लय. मी तर म्हणते ना असं मला स्वप्न.
व्हिडिओ नाही बनवले तुम्ही?
व्हिडिओ नाही बनवले.
फक्त फोटो.
हा फोटो काढले फक्त, व्हिडिओ नाही बनवले.
बरं जाऊ द्या. मग आम्ही आम्ही किती फिरलो, आम्ही कन्याकुमारी पाहिले, आम्ही व्हिडिओ काढले सगळे.
व्हिडिओ बनवायचं वाटलं पण नाही.
हा हा
ड्रायव्हर सागर रात्रभर तयार, ते डोळे 2 24 तास म्हणलं तरी गाडी चालवायची.
हा.
लय बघितलं आता
नाही आम्ही व्हिडिओ म्हणजे व्हिडिओला काढायला त्यात नादी फक्त मीच होते आणि काय काय ठिकाणी मोबाईल अलाउड नसल्यामुळं नाही काढता आले.
बरं आई, मी चाललो बरं का, मला पगार देऊ नको आणि काहीच नको तुझा.
तू दी मला तू.
तुझं तुलाच राहू दे. लय तुटून.
पप्पूदाजी हे फिरायला आल्यामुळे, नितीन पप्पा फिरायला आल्यामुळे शांत झालं काय?
कोण?
पगाराचं लक्षातून गेलं काय तुमच्या फिरायचा विषय निघल्यावर?
मग पगार माय माय अक्कल बंद झाली, तुम्ही तिघं तिघं तुटून पडले मग जणू काय मीच.
बरोबर आहे ना, कष्ट आम्ही करायला पैसे तुम्ही मागायला
अहो
नको बाबा.
असं चालतं का?
तसं नाही, तुम्हाला द्यायचं का व्हायना, पण ज्या टायमाला त्याला दुखणं म्हणायला लागलं पण त्या टायमाला तुम्ही पण 500 रुपये दिलं पाहिजे ना.
माझं माझं बी म्हणायचं काम आहे, मी काय पैसेच घेऊन बसलो का त्याचे? मी आपलं उगं व्हिडिओ काढाय हे केलं, खरं खरं म्हणलं.
पण आम्हाला वाटलं तुम्ही खरंच मागताय, आम्हाला काय माहिती.
हा खरं खरं. मग नको बाबा त्याला.
अहो त्या दिवशी मी पप्पूदाजी असं चिडून गेलं आम्हाला. पप्पूदाजी डायरेक्ट म्हणलं, आई तुला शिकवायला बाय आहेत, आता माझी तुला गरजच नाही. डायरेक्ट म्हणलं पप्पूदाजी.
नाही म्हण वावर माझ्या नाव करायचं.
हा आम्ही म्हणलेलं की वावर आत्याच्या नावावर करायचं.
आम्ही मुद्दा म्हणलं आकाच्याच नावावर वावर करा. म्हणले का बरं तसं? म्हणलं तुमचं काय सांगावं? म्हणले मी आहे ना. म्हणलं तुमचं काय सांगावं उद्याच्याला, तुमचं काय करणं नाही. म्हणले का बरं तसं?
आता कारण आम्ही पाहतोय बाबा नवीन लग्न झालेले पुरं.
हा
आमचा जमाना गेला नितीनाची खर्च आमच्या वेळेस वेगळंच होता हो.
हा तू
आणि आता जमाना
आता वेगळं.
जमान्यात, तुझ्या जमान्यातलाच आहे, मी काय कोणच्या जमान्यातला नाही का बस.
खरंच वेगळा आहे. नाही नाही पण नाही तरी पण लय फरक झालाय.
अहो.
माझ्या लग्नाला आज किती 14-15 वर्ष झाले आणि तुमचं लग्न आता झालंय.
हा हा
लय फरक आहे आता सिच्युएशन मध्ये आणि पहिल्या सिच्युएशन मध्ये लय फरक आहे.
बर बर बर. बरं जातो मी आता, बाय बाय.
डोक्यावरून गेलं.
लय लय गेलं.
ठीक आहे ठीक आहे.